रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांच्या विशेष उपस्थितीत खालापूर पंचायत समितीचे माजी सदस्य तथा शिवसेना शिंदे गटाचे नेते उत्तम परबळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केलाय. गेली कित्येक वर्ष उत्तम परबळकर हे राजकारणामध्ये तसंच शिवसेना पक्षात सक्रिय नेते म्हणून ओळखले जात आहेत. अखेर शिवसेना शिंदे गटाची साथ सोडत उत्तम परबळकर यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी उत्तम परबळकर यांच्या निवासस्थानी भेट देत पक्षप्रवेश करून घेतलाय. याप्रसंगी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे तसंच पक्षाचे इतर नेते पदाधिकारी देखील उपस्थित होते. झालेल्या निवडणुकीत पक्षाला चांगलं यश मिळालं तर ज्या ठिकाणी आम्ही कमी पडलो त्या ठिकाणी चिंतनाची देखील गरज आहे. तर निवडणुकीमुळे लाडक्या बहिणीचा लाभ मिळाला नाही तो देखील लाभ मिळवून दिला जाईल. उत्तम परबळकर यांच्या नेत्याने राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढवली आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप चांगलं यश मिळालं. काही ठिकाणी निश्चितपणाने आम्ही जरा कमी पडलो, त्याचं आत्मचिंतन आम्ही करणार. पण ते करत असताना जो काही जनतेने कौल दिलेला आहे तो मान्य करून अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवून त्यांच्या समस्या जाणून कुठेही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही कमी पडणार नाही. आज काही ठिकाणी आम्हाला अपेक्षित असं यश नाही मिळालं, पण कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जी मेहनत केलेली आहे ती आम्हाला निश्चितपणाने पक्षासाठी म्हणून पक्षाच्या संघटनेला बळकटी देणारी आहे. कुठे काही ठिकाणी थोडंफार कमी पडलो, कुठे काही ठिकाणी पदाधिकारी असतील किंवा नेते म्हणून आम्ही किंवा कार्यकर्ते म्हणून आम्ही काही ठिकाणी कमी पडलेलो असेल तर ते दुरुस्त करून तिथं पक्ष संघटन आणखीन मजबूत करून अधिक जोमाने कसं लोकांपर्यंत पोहोचू शकू, त्यांच्या समस्या कशा सोडवू शकू, त्यासाठी आम्ही कार्यरत राहू. 71 जागा जिंकून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वात जास्ती नगरसेवक नगरसेविका या रायगड जिल्ह्यामध्ये निवडून आलेले आहेत. काही ठिकाणी आमची युती होती भारतीय जनता पक्षासोबत, तिथं सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीचे यश मिळाले. काही ठिकाणी वेगवेगळ्या स्थानिक पातळीवरची युती किंवा आघाडी होती, तिथं काही प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे. पण सगळ्या पक्षांची जर आपण बेरीज केली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सर्वाधिक म्हणजे जवळपास 60,000 मतदान हे रायगड जिल्ह्याच्या या शहरातील जनतेने केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांचेच मतदार बंधू भगिनींचे मी या निमित्ताने आभार मानेन. आणि जिथं जिथं लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला संधी दिलेली आहे तिथं चांगल्यातल्या चांगल्या लोकांच्या संपर्कात राहून काम करू. जिथं नाही दिलंय तिथं अधिक दुपटीने काम करू.